सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
रांगा सर्वत्र पाहायला मिळतात या मतदानाच्या.
आज मतदानाला सुरुवात झाली आणि सकाळी 7च्या पहिल्या मतदानापासून लोकांचे फोन यायला सुरुवात झाली की आम्ही पहिलं मत त्या ठिकाणी मामा तुम्हाला दिलं, मेसेज येतात. मी या मतदारसंघामध्ये फिरत असताना ही निवडणूक लोकांनीच हातात घेतलेली होती आणि मला फक्त त्या ठिकाणी प्रचाराला जायचं काम करायचं होतं. कुठेही मी या मतदारसंघामध्ये गेलो तरी प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद लोकांचा होता. दुपारी 2-2 वाजता जरी गेलो तर लोक वाट बघत बसत होती. त्यामुळं सरकारवरची असलेली नाराजी आणि पवारसाहेबांनी मागच्या 5 वर्षात या मतदारसंघात केलेलं काम ह्याचा अनुभव मला प्रत्यक्ष ह्या सगळ्या 6 तालुक्यामध्ये पाहायला मिळाला.
आव्हान काय वाटतं मग तुम्हाला? भाजपचं आव्हान कसं बघता तुम्ही त्या आव्हानाला?
हे आव्हान नव्हतंच, हे बळबळ बांधलेली मोठ होती आणि ती शेवटपर्यंत एका जागेला राहिली का नाही ते सगळ्यांनाच माहीत आहे.
नाही, भाजपकडून प्रत्यक्षात उमेदवार जरी वेगळे असले तर मात्र लढाई ही मोहिते विरुद्ध शिंदे अशीच जाणवते.
आता मोहितेच्या विरुद्ध लढाई असती तर मग मोहितेंनीच निवडणूक लढवली असती ना. स्वतःला निवडणूक लढवता येत नाही म्हणल्यानंतर दुसरा उक्ता घेतलेला उमेदवार तुम्ही किती जनतेमध्ये चालवू शकणार आहे.
मतदारांना काय आवाहन करताय आज तुम्ही?
मतदारांना माझं आव्हान राहील की आदरणीय पवारसाहेबाच्या विचारावरती या मतदारसंघाच्या गेल्या 5 वर्षामध्ये जे पवारसाहेबांनी काम केलेलं होतं आणि त्याचा प्रत्यय भाजप सरकारच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये लोकांना आला आणि पुन्हा एकदा लोक आदरणीय पवारसाहेबांच्या काँग्रेसच्या पाठीमागं उभं राहायची भूमिका घेते. त्यामागच्या अपेक्षा आहे लोकांची की कर्जमाफी, दुष्काळ ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून न्याय मिळेल आणि भविष्यकाळामध्ये नक्कीच न्याय त्यांना दिला जाईल.